सिडकोच्या या सामाजिक सेवा संस्थेचा प्लॉट हा इथं प्लॉट आहे. ही जागा सिडकोची आहे. सिडकोच्या जागेवर अतिक्रमण करून सुहास गोंधली नावाच्या एका बामणडोरी गावातील व्यक्तीने इथं इलिगल ढाबा इथं उभा केला होता आणि पहाटे त्या ढाब्याला गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात आग लागली. पहाटे आग लागल्यामुळं जीवितहानी टळली, मात्र वित्तहानी फार मोठ्या प्रमाणात झाली. ही आग जर आणखी फफावली असती आणि हे सिलेंडर जर फुटून जर बाहेर पडले असते तर समोर मोठी इथं वसाहत आहे, रेसिडेन्शियल ज्या ठिकाणी लोक राहतात त्यांना सुद्धा मोठी इथं हानी पोचली असती. परिणामी मला हे सांगायचं आहे ह्या निमित्तानं की अद्याप पोलिसांनी कुठल्याही प्रकारची कार्यवाही यांच्यावर केलेली नाही आहे. खरं पाहता सुहास गोंधलीवर इलिगल ढाबा चालवण्याबद्दल, इलिगल गॅसेस सिलेंडर गॅ गॅस आणल्याबद्दल, एम एस सी बीचे कनेक्शन घेतल्याबद्दल पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल व्हायला पाहिजे आणि याची सुद्धा जाण दक्षता अधिकारी सिडको आणि अतिक्रमण पथकांनी घेतली असती तर हा अनर्थ टळला असता असं मला वाटतं. मी आजच त्यांना सिडकोला आणि पोलिसांना सी सी पी ऑफिसला मी मेल केलेले आहेत या संदर्भात. जर त्यांनी योग्य ते ॲक्शन उलवा पोलिसांनी नाही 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 घेतली तर मी ह्या निमित्तानं सुहास गोंधलीला अटक करण्यासाठी सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये दाद मागेन.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.